आज सकाळी लेट उठलोय कारण रनिंगला जायचा नव्हता, पाऊस पडत होतो सकाळी आणि अजून पण आता काळोख करून राहिलो. आज दिवसभर कदाचित पाऊस काळोख करूनच राहणार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओत. तर आज काय सकाळपासून कंटिन्यू पाऊसच पडता. आज रनिंगला जाऊक नाही गावला, काय नाही. आता आंघोळ वगैरे केले, फ्रेश झालं, पण पाऊस काय थांबत नाही. आवाज येतच असतात तुमका, कंटिन्यू पाऊस हा आज. आणि त्याच्यामुळे लाईट पण नाही. लाईट गेल्यामुळे व्हिडिओ पण अपलोड करूक नाही, काहीच नाही, सगळ्याच कामं थांबली आहेत. आता थोडंसं केक खाऊया. पण कालच्या पप्पांचा वाढदिवस होता, त्याचा केक रवला मस्तपैकी, तो खाऊया आता. एक नंबर झाला मँगो केक हा, मस्त झाला.
मनुकेने बरे लागतात ते.
मस्त लागतात हे.
मनुके भारी.
भोपळ्याचे बी पण भारी लागतात.
भोपळ्याचे बी किती औषधी हा. म्हणून ते मी सोलून म्हटलं कशाक तरी वापरूक मिळते. लाडू जर नेत तर लाडवात वापरणार होते, तू लाडू नको म्हटल्यामुळे आता गणपतीक काय ते नाही.
लाडू नको आता.
तोपर्यंत काय संपला तरी तर खावाचा.
मस्त झालो केक, एक नंबर. 3 तास झाले पाऊस काय अजिबात थांबतच नाही. कंटिन्यू 3 तास पाऊस पडता आणि तो सुद्धा जोरात. आता जेवचो टायमिंग झालो, सकाळपासून पडता पण अजून काय थांबत पण नाही. वायसो गडगडता बघ कसला.
पावसात काम हळू केला, उन्हाळ्यात नको.
पावसाळ्यात ना हळू गेला. पाऊस काय थांबत नाही. जेवण घेऊया म्हटला आणि अंधार पण झाला सगळं घरात आता. का पावसान काळोख केला ना ना त्यामुळे त्यामुळे जेवण घेऊया. आज मस्त अळू बनवलेला पावसात ना अळू आणि बटाट्याची भाजी. हो वाढतं, भात नंतर घेते अळवा बरोबर. आता ओम आणि मामी येणार, मामीची परीक्षा देवगडात, त्यामुळे आता मामी ती येणारच दोघा जण. पण तोपर्यंत मागा आता भूक लागली, त्यामुळे मी तर जेवण घेत आहे.
देवगडातली पूर परिस्थिती.
devgडात इलो पूर, खरोखरच पूर इलो हा.
आई बघ तरी साईडला.
हे बघ, सगळा पॅक झाला.
पुढे बघ, पाणी बघ.
रस्तो खाली राहिलो काय रे सगळा. अरे इकडे सगळा भरला पाण्यान.
पुढे बघ.
ए, या काय रे?
तर मामीची आता परीक्षा, त्यामुळे मामी परीक्षेक गेली. आता 2:30 ते 5:30 पर्यंत पेपर हा, तोपर्यंत आपण काय करायचं?
आपण आता काय बघूया.
गॅस भरूक जायचा. तर आता मामी आतमध्ये परीक्षेक गेली. आम्ही आता CNG gas भरूक चाललो. हय पण हा, जास्त गर्दी नाही हा. म्हटल्यावर मिळता तर भरून घेऊया म्हटला देवगडात, आणि गर्दी पण नसता हय देवगडात, त्यामुळे चला. गेलो आणि कोणच नाही, फक्त एकच गाडी आहे पुढे आणि लगेच आमचे मागसून आणि रिक्षा आहे एक तिकडे, रिक्षा ती तिकडसून भरली जाते.
तो काय आमचा विषय नाही.
त्याचा आमचा विषय नाही. हा एकच आहे. काय लिहिलं ना रे? कदम. कदम लिहिलं ना, भारी लिहिलं ना. नाही.
होय. अरे हे त्या दिवशी
हे बघा, 5.75 किलो बसलो.
होतो ना थोडं आधी.
हां ठीक आहे, 8 किलो बसतं ना टोटल. तर चला आता डायरेक्ट देवगड बीचला जाऊया, खाडीवर जाऊया. संध्याकाळी खाडीवर जाऊया रे, मासे बघू. इले तर पावसाळ्यात आता मासे तसे येत नाही, पण आपले इले तर. पण देवगड बीच भारी आहे बऱ्याच बीच पेक्षा. पवनचक्की वगैरे आहेत ना, व्ह्यू मस्त मिळतात.
व्ह्यू पण मस्त.
ही फिरत का नाही या इकडची? ही पहिली वाली फिरत का नाही या? हे का वारू लागत नाही काय?
बंद बंद.
फॉल्ट होय.
जाऊन बघूया काय वर.
चेक करूया.
काय?
तर आता देवगड बीचला येलो, सगळे बेंच असे रिकामी पडले, नाहीतर हे कॉलेजची पोरं असतात नेहमी, कपल विपल सगळं रिकामीच दिसता. वरती पण कोण दिसत नाहीत लोक.
काय ऐकलं एका पण नाही कोण नाही. झीप लाईनला.
झीप लाईनला पण कोण नाही. हे बघा, ही झीप लाईन दिसता तुमका, अशी अशी तिथपर्यंत तिकडेपर्यंत गेली आहे पुढे. मगासपासून भरपूर पाऊस होतो, आता जरा ऊन पडला. ऊन म्हणजे ऊन नाही, थोडासा उजेड इलो, म्हणजे उजाडला थोडासा पाऊस तरी काळोख, पावसान काळोख नाही करू का. आम्ही आपले असेच फिरतो नाही, वारण उडतच असते, सरळ रवाचीच नाही तर. आता काहीतरी बसाय शांत जरा 2 मिनिटं समुद्र बघत.
टाइम लॅप्स करत ठेवू होतो, पण मी स्टँड नाही आणू काय. आता विचार करतो पाठीमागे जा लाईट हाऊसचा, तर लाईट हाऊसवर जाऊया. आता कदाचित बंद असतं, आमका वरती चढाक देऊचे ना लाईट हाऊसला, पण तरी पण थंय जाऊन बघून तरी येऊया की देतात की नाही आता. त्यामुळे आता लाईट हाऊसवर चाललो आम्ही. Bye bye Devgad beach.
वरती हत ते बघ.
हो, सोडतात वरती. तेव्हा लाईट हाऊसवर कोणतरी हा वरती. चला. किती रुपये तिकीट?
20 रुपये एकाचे.
20.
काय आता?
पादत्राणे बाहेर ठेवा आम्ही. आता वरती इथे लाईट हाऊस हा. चला.
मस्त व्ह्यू हा, मस्त आहे.
अरे कसलो वारो बघ, लय बेकार वारो बाबा. वा, ही देवगडची खाडी लाईट हाऊसवर आता आणि ही देवगडची खाडी समोर आणि ह्यो देवगडचा समुद्र आणि बीच या किल्ल्याच्या, ह्यो देवगड किल्लो हा आणि देवगड किल्ल्याच्या त्या मध्ये बीच आणि पुढे ती पवनचक्की.
पाऊस होता. गोल्डन दिसणार.
हा, पवनचक्कीचा एवढं जोरात वारो हा की मोबाईल पण एका हातात असं धरू शकत नाही, घट्ट पकडलंय. लयच मोठं पाऊस इलो, त्यामुळे आम्ही आता आतमध्ये इलो दोघे जण. आणि आता लयच मोठं पाऊस हा, थोड्या वेळानं पाऊस जर कमी झालो तर परत बाहेर जाऊ. मग दिसत नाही तेवढं व्ह्यू
काचेमुळे.
हा, काचेमुळे.
पण वारं बघू शकतो.
वारो मात्र उभ्या राहावं होत नाही नव्हता, एवढं वारं होतं.
अडकल्यासारखं कपडे. अडकलं.
कापड टाकला काय?
वाऱ्यामुळे. ढकला बघूया तिकडं जरा कापड
तिकडनं वड बघूया.
पाठी ढकला बघूया.
इला ना.
बस बस. हा.
हे बघा, ह्याच लाईटीचा मेन
हा.
हा लाईट पेटता ह्याच्यामध्ये आणि ती पूर्ण 40-50 किलोमीटर पर्यंत लांब फोकस त्याचे जातात.
हा. बाहेर नवीन दुर्बीण बसवलं नाही.
होय काय?
ही बघा काय ती.
हां
हा, कॉईल टाकून काहीतरी बसतात लोक.
हां,
हा, ही बघ.
ती बघ तिकडे
त्यानंतर बघूया पाऊस काय.
हा.
भारी आहे. हे बघा, एका ह्या काचेंका थोडं थोडं ह्या पण बघलं असं चकाकताय, वेगळाच आहे. त्यामुळे याचे फोकस ना खूप लांबपर्यंत जातात. समोर हा जरा ह्या झाला, बाष्प धरला, त्यामुळे दिसत नाही क्लिअर. पण हे बघा समोर बघू शकतास.
बोलू काय?
आता पाऊस थोडं बारीक झालो नाही, कमी झालो, थांबतलो आता, थांबतलो. ते का सांग मग.
मंत्र म्हटलंय मी.
हो, ओमने मंत्र म्हटल्यान मगापासून मी पण सांगत होते वाईज थांब वाईज थांब, त्यांना ऐकल्यान बाकी थांबता.
तात्या असं ऐकता तो आमचा त्या दिवशी पण ब्लॉग मध्ये.
पाऊस आमचा ऐकता. आम्ही जरा ते का सांगितलं प्रेमान की बाबा थांब आज जरा, आता जरा थोडा वेळ,
जास्त नाही, चार शब्दातच सांगितलं पण ऐकलो.
हा पण ऐकता. आता पण लगेच थांबलो, बारीक झालो पण थांबात आता.
सगळ्यांकडे टॅलेंट जमत नाही आता, स्पेसिफिक आमच्याकडे आहे.
आम्ही लाडके हो ना इंद्रदेवाचे. हे असं गोल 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 फिरता. आणि हे बघा ह्याच्या आतमध्ये ना, होय होय थांब थांब दाखवते. खाली ती बघा ही LED bulb आणि तो ह्या काचेमुळे एवढं लांबपर्यंत जाता. किती टेक्नॉलॉजी भारी आहे.
टेक्नॉलॉजी आहे.
आपण 40-50 किलोमीटर लांब फोकस जातं त्याचे.
चला आता पाऊस थांबला. पाऊस थांबला, आम्ही आता बाहेर जातो.
होय काय? पाऊस थांबलो काय?
हो.
नाही रे, होय थांबलो रे, थांबलो थांबलो पाऊस.
उघड.
चला, दुर्बिणीत ना काय दिसता काय?
प्लॅस्टिक लावलं.
प्लास्टिक लावले नाही बरोबर, पण दिसतलं ना. काय दिसत नाही त्याच्यातनं तरी, काय दिसत नाही दुर्बिणीचा. ह्या प्लास्टिक वरती लावल्यामुळे दिसत नाही, प्लास्टिक काढला तर दिसत. पण त्यांना काय बघायचा?
समुद्र
<laughs> ह्याच्यातनं डॉल्फिन दिसतले दुर्बिणीतनं, पण दुर्बीण बाकी भारी आहे.
झूम बीम हे बघ
अरे होय, चांगल्यातली अरे, लांबपर्यंत दिसतला टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी. मी म्हण
वारो अजून हा, अजून बारीक बारीक पाऊस पण हा.
पाठी पाऊस लागत नाही,
वला वला झाला, वला वला.
पाठी पाऊस लागत नाही. पाऊस वाला.
समोर तिकडे.
तिकडे बघू शकता एवढं जोरात पाऊस चालू आहे. हा, आम्ही हय सांगितल्यामुळे आता हय थोडंसं थांबलो. आम्ही मगापासून मंत्र मिंत्र घालतो ना.
फोटो काढून घेऊया.
होय होय, तेव्हा तिकडे पण हा फक्त हयच वाईट थांबलो आता.
वेळ वेळ आणून तुझ्या काय रे.
भेळ भेळ काय बनवलं असतं, चुरमुरे गेले असते उडाल.
काय करूच फक्त हा काय
हा मस्त वारं सुटला, एकदम मस्त वाटतं. आणि समोर व्ह्यू, क्लासिक व्ह्यू,
दृश्य.
मस्त वाटतं.
नुसतं वारा.
मस्त वारा.
हॅशटॅग नुसतं वारा.
हे बघा परत पाऊस भरता आकाशात. आता पाऊस आता परत एकदा सुरू होऊच्या आधी आपण इथून गाडी जाऊया, निघूया इथून. बाकी हय थोडासा असा बुडबुडीत बुडबुडीत हा, त्यामुळे इलाज तर कधी सांभाळून यावा
येताना सोबत थोडी ब्लिचिंग पावडर घेऊन यावा.
आणि साफ करून घ्यावा. त्यामुळे हय थोडा असा पण हा सुरक्षा वगैरे व्यवस्थित हा, काय प्रॉब्लेम नाही.
जरा
आणि बाकी व्ह्यू एक नंबर.
लहान पोरं वगैरे असले तर सांभाळू बाया.
आता बारीक बारीक पाऊस सुरू झाला, त्यामुळे आता खाली उतराया. चला, मस्त व्ह्यू होतो, वारो पण भन्नाट होतो. चला आता चला, bye bye to this beautiful view.
खाली जाऊया, खालचं दाखवूया.
चला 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 आता लाईट हाऊस वरून खाली उतराय.
म्हातारीच्या बोटा दिल्यासारखं वाटतं.
अरे हा, म्हातारीच्या बुटात पण सेम अशीच सीडी आहे मुंबईत.
Heartbeat monitoring.
Radar DGPS far field monitoring Devgad. Boat बी दिली तर वाटतं ह्याच्यात दिसतं वाटतं रे. आता तो वरसून मगाशी बुरुज दिसत होतो, त्या बुरुजावर जाऊया. हे बघा, हाय तो बुरुज आहे, बुरुजावरसून बघूया. हे बघा तर मगाचा लाईट हाऊस, आम्ही थंयच होतो वरती. जोरात वारो हा थंय, बाकी लयच जोरात वारो हा. हय तेवढं वारो नाही. जोरात पाऊस इलेलो, आता मात्र जाऊ या. पाऊस म्हणालो 15 मिनिटा तुमका दिली थोडासा फिराक, आता मी पडतलोय, अति करू नको, आता निघा.
अशी करू नका.
त्यामुळे आता मी
काहीतरी शेड मध्ये थांबतो.
निघतो. जाऊया नाही तर गाडीतच काय. चल. तर लाईट हाऊसवरनं धावत धावत इलो गाडीत, भिजलेलो पूर्ण.
आता बीचचो व्ह्यू दाखव.
पावसान काळोख केला ना बाकी.
आता 5 वाजलेले आहेत. मामीचो कदाचित पेपर सुटलो असत. आता आम्ही निघालो इथून.
5:30.
5:30ला पेपर सुटणार, 5 वाजले आहेत. आता चहा पिऊन जाऊ आम्ही. बसलेलो आहे, पाऊस इलेलो मोठो. आम्ही ह्याच्या लाईट हाऊसवर गेलो आणि मामी थंयच अडकलेलो बराच वेळ, पण मजा येईल, कंटाळा नाही येलो ते पावसात अडकान पण. 14 14.
लॉक बघ, लॉक बघ. कधी.
आता आम्ही कॉलेजकडे येऊन थांबलो. 5:15 वाजले आहेत आता. अजून एक 15 मिनटं आहेत, तोपर्यंत थांबायचा. मग आता मामी येत पेपर देऊन 5:30 वाजता. एव्हा मामीनी आता इली आहेत परीक्षा देऊन. चला आता.
उपवास आहे ना, उपवासात कसं आला जमत नाही ना, मग आता चायची पात.
कोणाचा उपवास आहे?
त्या पोरीचो.
ओके.
मग काय बाकी तिथून चहा घेऊन जा.
असे तोडून तोडून टाकतं, गाठ मारून टाकतं ना?
गाठ टाकले मारल्यापेक्षा सुटल्यापेक्षा हे असा उकळता बरा, ह्या पण लागता, गाठो मारून चालता. आपणाक काय पात लागल्याशी तर कशी उखा पातीचो वास इलो ना काय चाय बरी लागता पावसात.
हम्म.
आला पण बरं लागता. होय ना, मग तेव्हा आमच्याकडे काय सोनूच खातो बा.
आमचं एक चमचे लागतं म्हणून विचारलं.
आणि मी चार घरे आता ह्या वर्षी जो शेवटचो हा,
आमच्याकडे खाणारे मेंबर असतात.
मग एक छोटो करा, एक मोठो भाग करा.
ह्यो एक करायचा ना.
मग सरळ करा दोन दोन सरळ करा.
नाही नाही, तुम्ही खाणार तेवढं घेवा. सरळ दोन करा ना सरळ. दादा खायत ना.
हा, सरळ दोन करा.
दादा
दादा काय तुम्ही
मोठ्यान खाऊ घाला.
दादा थोडं थोडं खायत ना.
हम्म.
तरी आता लास्ट हा, लास्ट हा घरे ह्या
काय करू?
शेवटचो आता.
वर्षीचो
आणि काय करा, असं काढून ठेवू नको. एक एक शेड काढून काढून घे, नाही तर खराब होते.
हा.
संपवतलो तो.
म्हटलं
येता जाता येता जाता आमच्याकडे गरे खाणारे मेंबर हत.
आमच्याकडे त्या दिवशी अर्धो फणस टाकून
अजिबातच नाही तर
पिकलो ना या असं पूर्णपणे.
ठेवतो लागलो.
नाही, अजिबात नाही तर हे तरी काय
हे पिकलो पूर्ण म्हणे, पांढरे गऱ्याची जातच पांढरी या.
जातच बघ आधी.
पण ते गोड असतले काय?
खाऊन तुका दाखवतोय ना, तूच खाऊन.
नाही नको. टेस्ट बघ, टेस्ट बघ.
आता चारकंडा नको काढूत बस, असंच त्यांका टिपूळ देवा.
असं.
गोड हा. मस्त हा.
अरे ती पांढरी हे घे चाय राख.
पाणी अळलो नाही.
नाही, मस्त पाणी काय सुद्धा नाही.
नाही नाही, मस्त.
बरं, मस्त आहे.
ए सोनू, तू पण चाय घेत?
मग का?
ए बाबू, जाऊसाठी कंटाळून होते. मी फोन केल्यावर मग सगळी एका केलं की बाहेर पडली आणि जाताना वाटेत ठरवलेली, पावसात ना कोणाच्याच कार्यक्रमात बाहेर पडत जायचं.
हे बाहेर पडले टाकूनच काय.
ग्रुप भारी आहे यांचो.
भिजाक होता ना.
मस्त नसतली.
नाही नाही, एक थोडंसं काहीतरी येत खायचं बघूया.
आणि घालूची असली तरी ओरिजिनल घालूची हा.
हा,
ओरिजिनल घालूची आहे बॅटरी.
ओरिजिनल अशी काय नाही, साधी पण चालता.
बघूया, दोघांची रेट बघूया.
हा, रेट कम्पेअर ओरिजिनल घालू.
1000 रुपयाचा फरक असलो तर ओरिजिनल घालून
पर्यंत इला बघा वरती. हय इला, हय खाली होता आणखीन. आज लयच वरती इला. पाऊस सुरू झालो ना आज. आज सकाळपासून जोरात पाऊस पडत. आता मामी आणि ओम चाललेत.
विचारून सांगते मला.
ओके.
चल, बाय बाय.
चल, बाय बाय. हे बघा, आई बारशाक गेलेली तेव्हा येताना घुगरे, पेडो बिडो तसाच घेऊन येली, लाडू बिडो. आता मी आहे बसंता खातले. आमच्याकडे लाईट गेली हा. ते ह्यो चार्जिंगचो बल्ब हा, तो बंद करू गयो. बाहेरचो कशा चालू उगीच. चार्जिंगचो बल्ब चालू हा, लाईट गेली हा. सकाळपासून जो काय पाऊस पडता तो काय थांबत नाही हा. कंटिन्यू पाऊस हा सकाळपासून, अजिबात थांबलो नाही आज दिवसभर.
सोनू आता फक्त अर्धी भाकरी खातलो, दोन पुरणपोळ्या आणि जरासो भात खातलो म्हणता. मग हे भात दोन नको पुरा. चार चपात्या आहेत, पण मी काय करत फोडणी घालते, हा.
नको, काय मसाले.
चला मंडळी, आज काय लाईट येणार नाही हा, कदाचित. 7 वाजले. आता जेवण वगैरे करायचं मस्तपैकी आणि झोपायचं. बाकी काय, आज काय लाईट नसल्यामुळे आता काय येणार की नाही ता पण माहिती नाही. या आपलं चार्जिंगचा एक बल्ब हा, तो पण आता बंद करून ठेवू, कारण तो जेवताना परत लागतो, नाही तर त्याची चार्जिंग संपली तर आणि परत व्याप होतले. त्यामुळे आजच्या दिवसापुरता एवढाच. उद्या भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय शिवराय.